भारतीय जनतापार्टीठाणेशहरजिल्हाआणिविश्वाससामाजिकसंस्था यांच्यावतीनेराज्यस्तरीय भव्य मंगळागौर स्पर्धेचं आयोजन आज करण्यात आलं होतं. ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये व शुभ हस्ते करण्यात आलं. या उपक्रमाचे हे यंदाचं तिसरं वर्ष आहे. या उपक्रमामध्ये राज्यातील विविध भागातील मंगळागौरीचे संघ सहभागी झाले होते. विविध प्रकारचे सामाजिक संदेश देखील या स्पर्धेच्या माध्यमातून मंगळागौरीच्या गटाने दिले आहे. माजी नगरसेवक संजय वाघुले आणि वृषाली वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले जात असून महिला देखील आवर्जून आपली कलाकृती या ठिकाणी सादर करतात. एकूण 32 संघ यामध्ये सहभागी झाले होते. विजेत्या संघांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार असल्याची माहिती आयोजिका महिला मोर्चा नौपाडा मंडळ अध्यक्षा वृषाली वाघुले आणि भारतीय जनता पक्ष ठाणे जिल्हा माजी अध्यक्ष व ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी दिली. या मंगळागौर स्पर्धेत विजेत्या संघाला 31,000, 21,000, 11,000 आणि 5,000चे रोख पारितोषिकं देण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी भाजपा महिला मोर्चाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ठाणे शहरातील मान्यवर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे वृषाली वाघुले व संजय वाघुले यांनी आभार मानले.
आज विश्वास सामाजिक संस्था, जे आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, वृषालीताई या सगळ्यांच्या माध्यमातून ही संस्था अनेक वर्ष कार्यरत आहे. त्यांच्यातर्फे स्पर्धा घेतली आहे. मंगळागौरीचा कार्यक्रम तर केला जातो, पण त्याच्या स्पर्धा घेतलेली आहेत. हा एक अभिनव उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आहे, आपली संस्कृती तर जोपासली जाते, पण महिलांमध्ये मंगळागौरीचा खेळ जो आहे हा अत्यंत त्याला आवडीचा असा खेळ आहे आणि निरनिराळ्या भागामधनं, निरनिराळ्या जिल्ह्यामधनं इथे सहभागी झालेले आहेत. वर्षानुवर्ष अनेक उपक्रमाच्या माध्यमातून आमची ही विश्वास सामाजिक संस्थेची सर्व मंडळी ही हे संस्कृतीचं जतन करते. याच्यातूनच संस्कार होतो आणि त्याचा लाभ जो आहे तो खूप स्पर्धक या ठिकाणी आले, दिवसभर चालणार आहे आणि त्यामुळे मी विश्वास सहकारी सामाजिक संस्थेचं पण अभिनंदन करीन आणि तमाम आमच्या लाडक्या बहिणींना देखील या मंगळागौरीच्या निमित्ताने देखील खूप शुभेच्छा देतो. गडकरी रंगायतनच्या नूतनीकरण झालं आणि त्याचं लोकार्पण पण झालं. खूप महिने झाले, परंतु काम या ठिकाणी कलाकार, प्रोड्युसर, दिग्दर्शक अनेक लोक या ठिकाणी आले, त्यांनी अनेक सूचना केल्या. मी पण काही सूचना या निमित्ताने केल्या की हे शहर जे आहे ते सांस्कृतिक शहर आहे. इथे हौशी कलाकार पण मोठ्या प्रमाणात आहेत, निरनिराळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि त्यांना रिहर्सल रूमची पण गरज आहे. शाळांमध्ये देखील मिळत नाही आणि या ठिकाणी देखील आत्ता एकच आहे, परंतु पुढच्या फेजमध्ये करणार असं त्यांनी सांगितलं आहे. पण पहिल्याच फेजमध्ये केली असती तरी चाललं असतं. शेवटी कलाकार जो आहे तो या शहरामधनं मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याने मोठे मोठे रेकॉर्ड पण केले. शहरात, देशात, परदेशात अनेक प्रकारचे संगीत असेल, नृत्य असेल, नाट्य असेल, अभिनय असेल, अनेक या कलेच्या माध्यमातून ठाण्याचं नाव जे आहे ते उज्ज्वल केलेलं आहे. त्याची चित्रफीत ती दाखवली. बऱ्याच वेळेला काय असतं की आमचे महापालिकेचे मंडळी जे आहे ते एकतर्फी असतात. आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही, पण गेल्या 40 वर्षामध्ये मी एकमेव आमदार आहे की ज्याने 150च्या वर व्यावसायिक रंगभूमीवर मिशन म्हणून प्रयोग केलेले आहेत. आणि स्वामी विवेकानंदांच्या नाटकाचं संन्यस्त ज्वालामुखी या नाटकाचं 40 तासामध्ये 11 प्रयोग हे जगप्रसिद्ध रेकॉर्ड आहे. त्याचा आम्हाला तर हे अवॉर्डसुद्धा मिळालं. 11 सलग प्रयोग करणं सोपं नसतं आणि त्याच्यामुळे मला अभिमान वाटतो आमच्या ठाणेकरांचा की हा जेव्हा 11 सलग प्रयोग होत होते तेव्हा ठाणेकरांनी खूप मोठी रात्री अगदी 2-2:30 वाजता देखील दाद दिली. पण मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आमच्या इथे कसं आहे की एक रिमोट कंट्रोल आहे, ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे त्याचं आयोजन केलं जातं आणि त्याच्यामुळे त्या चित्रफितीमध्ये देखील हे अभिनव आहे. आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही की एखादा 40 वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये, पण या शहराचं सांस्कृतिकपण टिकवणारा देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही तर व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला. परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असतं की महापालिका जरी बंद झाली, म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन गेलेलं दिसतंय. आणि तो एका दृष्टीने मला अनेक लोकांचे फोन आले, या नाट्य क्षेत्रातल्या अनेक लोकांनी मला या संबंधामध्ये विचारलं. मी सांगितलं हे काही आजचं नाही आहे, हे नेहमीचंच आहे. आता हे बदलण्याचं काम तुमचं आहे आणि त्याच्यामुळे हे खेदजनक पण आहे आणि संतापजनक पण आहे. योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य ते पूर्ण ठाण्याचं प्रतिनिधित्व तुम्ही कुठलीही चित्रफीत असो किंवा विकासाचं काम असो हे दाखवणं गरजेचं होतं. परंतु असो, ही काय नेहमीची सवय झालेली आहे, ठाणेकरांना बरोबर माहिती आहे, ते योग्य वेळेला योग्य उत्तर याच्यावर देतील.
नाही, कसं आहे की ज्यावेळेला तुम्ही एवढं सगळं करत असता तर हे तर त्रिकालाबाधित सत्य आहे की परमपूज्य बाळासाहेबांनी हे प्रश्न उपस्थित केला आणि तो त्या तत्कालीन सतीश प्रधान यांचं मी कौतुक करेन की ही जी शान आहे ठाण्याची, गडकरी रंगायतन आणि दादोजी, याच्या पाठीमागे सतीश प्रधानचं देखील फार मोठं योगदान आहे. आणि त्यांनी सांगितल्या क्षणी त्यांनी तो उचलून धरला. आणि कसं आहे की ते पुढे उचलून धरून ते पूर्णत्वाला नेणं हे देखील माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे पूजनीय बाळासाहेब असोत किंवा धर्मवीर दिघेसाहेब असो, त्यांचं योग्य पद्धतीनेच त्याचं जे पूर्वी जे होतं, जसं पडद्याचं आम्ही सांगितलं की तो पडदा जो आहे तो अतिशय ऐतिहासिक असा पडदा होता, तसं त्यांचं देखील असं कुठे अडगळीत टाकणं हे योग्य नाही आहे. त्याच्यावर देखील दुरुस्ती केली गेली पाहिजे. तर त्यांनी प्राप्त त्या त्या वेळेला जिथे आत्ता महापौर होऊन गेले त्या त्या पक्षाचे, त्यासंबंधी सांगितलं. परंतु ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा असेल त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांच्या इच्छेला मान दिला पाहिजे, असं त्यांचं मत होतं असं मला वाटतं. कारण मी नव्हतो, मलाही मी काय ऐकलेलं नाही त्यांचं भाष्य. कारण की शेवटी विधानसभेपर्यंत पक्षाचं कार्यकर्ते ऐकत असतात आणि महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेला कार्यकर्त्यांचं ऐकलं जावं अशा प्रकारची देखील कार्यकर्त्यांच्यामध्ये भावना असते.
दरवर्षीप्रमाणे विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण महिन्यामधील मंगळागौरी कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी आम्ही करतो. यंदाचं हे तिसरं वर्ष आहे आणि एकूण ठाणे जिल्ह्यातनं आणि रायगड जिल्ह्यातनं असे मिळून 32 या गट मंगळागौरीचे या ठिकाणी मंगळागौर सादर करायला आलेले आहेत. आणि मंगळागौर करणाऱ्या महिलांना एक चांगलं व्यासपीठ विश्वास सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी आम्ही देतो. 32 गट, सकाळी 11 वाजता कार्यक्रम चालू झालेला आहे. प्रत्येकाला 15 मिनटं दिली जातात आणि चांगलं प्रात्यक्षिक मंगळागौरीचं ठाणेकरांना बघायला या ठिकाणी भेटतं आहे. विश्वास सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष नवरात्रामध्ये महाबोंडला आयोजित करते. यंदाचं महाबोंडल्याचं 21वं वर्ष आहे आणि मंगळागौरीचं तिसरं वर्ष आहे. आणि या ठिकाणी महिलांना उत्तेजन देण्यासाठी विश्वास सामाजिक संस्था अनेक उपक्रम राबवत असते. त्यामधील मंगळागौर याचा यंदाचं तिसरं वर्ष आहे.
आज विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे गडकरी येथे राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. हे स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महाराष्ट्रातनं विविध ठिकाणाहून आणि एस्पेशली कोकणातनं खूप छान मंगळागौरीचे गट आज ठाण्यामध्ये आलेले आहेत. त्यांना एक चांगलं व्यासपीठ आणि मंगळागौरीच्या कलांमधनं विविध संदेश आज हे गट इथे गडकरी रंगायतनमध्ये सादरीकरणातनं देत आहेत. मी समस्त ठाणेकरांना विनंती करेन की त्यांनी जरूर आज इथे गडकरी रंगायतनला या व स्पर्धकांना प्रोत्साहन द्या. विविध समाज उपयोगी संदेश मंगळागौरीच्या पारंपरिक खेळांमधनं ह्या सर्व महिला देत आहेत. खूप छान गट आहेत आणि समाजाच्या विविध भागांमधनं आलेल्या या महिला आहेत, त्यामुळे एक आनंदाचं वातावरण आज गडकरी इथे पाहायला मिळतंय. मी सर्व ठाणेकरांना पुन्हा एकदा विनंती करेन की जरूर या स्पर्धेला उपस्थित राहून तुम्ही सुद्धा एक छान स्पर्धा बघू शकाल. आज इथे आपण 32 गट एकूण आलेले आहेत आणि आपण 9 पारितोषिकं इथे देतोय. पहिली 4 पारितोषिकं आणि उत्तेजनार्थ 5 पारितोषिकं अशी आपण 9 पारितोषिकं आज इथे कॅश प्राईज देणार आहोत. पहिला गटाला 31,000चं, 21,000चं, 11,000, 5 व 2,500ची 5 बक्षिसं अशी आज आपण इथे वितरण करणार आहोत.